सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इकडं बघा मुलींचं काय चाललंय, मेकअप चाललाय. कपाट उघडलं, कपाट सगळं अस्तव्यस्त केलं. ज्याला जी पडती त्याने ती काढली आणि मेकअप करताय. आता सध्याला तर चारूचा मेकअप चाललाय. चारूने तिच्या आयतीच आहे का नाही कुठली ग नऊवारी, आयतीच नऊवारी घातली चारूने.
हा.
हिने दाखव तुझी, हिने रेड साडी घातली. ब्लाऊज कोणाचा घातलाय? माझा ब्लाऊज हिला बसेल का? तू कोणाची घातली ग?
मी वहिनीची घातली.
तिनं तिच्या वहिनीची, म्हणजे तुम्ही जिला मिस करता, अंजलीची साडी घातली तिनं. तर मी पण ही साडी घातली, अशी बघा घातली. अजून डोकं बिकं विंचरायचंय, मंदिरात जायचंय. आमचं जरा सगळे कामं उशिरानंच चाललं, उरकायचं फास्टमध्ये. आणि आम्ही सगळे आता मंदिरात जाणार आहे. बघा पुढचा ब्लॉग.
फर्स्ट मध्ये घे ग मम्मी, घे एकदम निवांत.
तिनं अशी साडी नेसली,
कोणी काय बोलत नाही बघ.
पण मला वाटतं तिला साडी आवडत नाही. तिला म्हणलं दुसरी घाल, जी आवडत असेल ती, नाही का.
तसं काय नाही.
मागून दाखवते कशी दिसते.
होत नाही बाई तुला.
चारूला अशी हेअरस्टाईल घातली, मला काही एवढी आवडली नाही बरं का. मागून छान दिसते, पण समोरून तिच्या चेहऱ्याला अशी हेअरस्टाईल सूट होत नाही. आता तिचं फोरहेड जरा मोठं आहे ना. छान असा मेकअप झालाय, चारूचा पण झालाय, माझा पण झालाय. मितालीनं असंच केलं, तिनं डिझायनर साडी घातली म्हणून तिनं काही जास्त मेकअप केला नाही. तिला बघा लाईट लावल्यावर कशी गोरी पान दिसते. बिना लाईटीची बघायची का? <laughs> लाईट बंद कर का चारू. हा बिना लाईटीची अशी दिसती.
आणि मी दाखव.
सांगा कमेंट करून. बघा ही चारू, चारूने पण मेकअप केलाय छान असा, मी पण केलाय. आता जास्मी राहिली. जास्मी आमच्या सगळ्यांच्या अगोदर तिनं उरकायला घेतले आणि तीच सगळ्यात मागे राहिली. तर आता शेजारच्या ताईंचा फोन आला होता, चला म्हणून मी त्यांच्याकडे चालले. मुली मागून कुलूप लावून येत आहेत. ए जास्मिन, कुलूप लावून ये की गा. अंशू इथे येऊन बसला होता आमच्या अगोदरच. हा वाट बघतोय यथार्थ. बघा कोण पाहिजे तुला? दीदी आवाज दे, दीदी बोल, दीदी दीदी.
तसं नाही ना देणार आता.
हा उरकून बसलाय, वाट बघत बसलाय. अंशूला म्हणतोय चला दीदीकडे जाऊ.
नाही नाही, घरातच यायचं बाळा, घरातच.
चल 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 चल. हा हा दीदी दीदी. यांनी सगळी तयारी करून ठेवली विड्यांची.
साडी.
यांची विडं काय काय लोक किंक्राती दिवशी भरतात आहे की नाही?
हो, आमच्याकडे आजच भरतात.
हा पूजाच्या सासूबाई आम्ही म्हणजे दुसऱ्या दिवशी भरायचं
हा, आमच्याकडे आजच भरतात.
है ना.
हम्म. काय काय लोक काय काय लोक दुसऱ्या दिवशी पण भरतात अहो.
पाच पाचचा विडा आहे त्यांचा. त्यांनी सगळं तर हा दुसऱ्या दिवशी भरतात, बरेच भरतात, म्हणजे इकडं तर आहे तसंच.
हम्म, हम्म, हम्म.
दादाला बघा कसा गंध लावते, कुंकू कुंकू. हा लावा यथार्थ.
लाव येतात.
आहा दाखव दादा. वा एकच नंबर लावलाय होय बेबी. यथार्थ मला पण लाव, इथं इथंच लाव. हा लाव. आहा लावला. लाव अजून दादा ला.
बास आता दादाला बास, नको, सगळं लाल केलं.
उरकलं सगळं म्हटलं असं.
अंशू कधीपासून उरकून ठेवतोय अंशू.
<laughs> मुलांचं मुलांचं हेच चांगलं असतं ना, लगेच उरकून बसतात.
मी मी पण आले की लगेच माझं पण उरकले.
हा ना?
म्हणजे अंशूने घेतले सारखा.
नाही, तुम्ही आला तेव्हा मी पण साडी.
संक्रांतीचं ते घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो.
चारूला आवडतं का? एवढ्या नटून आल्यात तर लावू दे बाई, आहे का नाही? छान दिसते चारू.
हे आपल्या इकडं मिताली मंदिरातच असतं ना हे सगळं.
हम्म.
आता आपण गेलो ना नाही मंदिरात.
हा हा.
बा,
हो.
त्याला वाटलं नाही का मुलींना.
वजनदारीचा विडा म्हणा.
मिताली थांबचा वेळा आला नगरात घ्या पदरात, घेते राणी कुणाची?
विडा आला नगरात घे घेते राणी सचिन पाटलांची देते राणी कुणाची?
सुरेश काळेंची.
साखर आहे ना? जाऊ दे. बस. अयो! ग ग ग ग ग ग.
मुलांना चला लुटा हे सगळं.
चला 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 घ्या.
घ्या की, काय बघत बसलाय, लुटायचं. अंशु लुट.
जा ना तू पण.
चल या तर तू काय उचलतोय यातलं?
धर चारू धर.
या तर उचल उचल.
घे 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 घे.
उचल. हा, बरं उचललं. पिकअप करून रील बिल काढून आता सगळे थकलेत. जेवण बिवण केले मस्तपैकी आणि आता राधाकृष्ण बघत बसलेत. म्हणतात उद्या वायफाय संपणार आहे, त्यामुळं आज आम्ही रात्रभर जागून राधाकृष्ण बघत बसणार आहे. तर राधाकृष्ण सिरियलचे ही तीन लोक फॅन आहेत. इकडं अंशू काय करतोय बघा. इकडं अंशू ड्रॉइंग करतोय. अंशू, तुझ्या ड्रॉइंगचं नाव काय आहे?
तानझिरो.
तांजिरो. कुठलं कार्टून बघतोय, त्या कार्टून मधलं ते म्हणलं मला तांजिरो काढायचं, तर तांजिरोचं कार्टून काढतोय बघा. अंशूला खूप छान ड्रॉइंग जमतं, चांगलं ड्रॉइंग करतो. चला मग, तिळगुळ घेतला असेल सगळ्यांनी, तर आता वर्षभर गोड गोड बोला. इथेच मी माझा ब्लॉग संपवते.